श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 4 फेब्रुवारी आणि त्याचबरोबर वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे रथसप्तमी. रथसप्तमीच्या आपल्या हिंदू धर्मामध्ये त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हा दिवस सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी आपण भगवान सूर्यदेवांची पूजा करत असतो आणि आपल्याला त्यामुळे पापापासून मुक्ती मिळते, सुखाचे मार्ग, सौभाग्याची प्राप्ती होते, तसेच आपल्या आयुष्यामध्ये सूर्यासारखे तेज राहत असते. रथसप्तमीच्या दिवशीच आपल्याला सूर्यजयंती साजरी करायची असते. या दिवशी सर्वात प्रथम आपल्याला पृथ्वीवरती सूर्याची किरणे पडलेली होती आणि म्हणूनच या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. या दिवशी धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि काही प्रभावी सेवासुद्धा केल्या जातात. खास करून रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करून दूध उतू घातले जाते. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की दूध उतू घालत असताना त्यामध्ये आपल्याला कोणतीही एक वस्तू टाकायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये घरामध्ये चहूबाजूने पैसा येईल, त्याचबरोबर आपले जीवन हे राजासारखे राहील, आयुष्यात सोन्याचे दिवस येतील आणि दारिद्र्य संपून जाईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भगवान सूर्यदेवांची आपल्यावरती कृपा होण्यासाठी कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहिला अजिबात विसरू नका. रथसप्तमी दिवस हा आपल्या आयुष्यातील खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि या दिवशी काही उपाय आणि सेवा केल्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होत असते आणि अधिक पटीने फळ प्राप्त होतं. या दिवशी आपण काही प्रभावी उपाय करत असतो आणि त्यामुळे भगवान सूर्यदेव आपल्यावरती प्रसन्न होत असतात. आयुष्यातील अनेक अडचणी, संकट हे ते दूर करत असतात. आता रथसप्तमीच्या दिवशी स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान केलं जातं, परंतु सर्वांनाच पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं इतकं शक्य नसतं. त्यामुळे आपल्याच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल, थोडेसे तीळ, त्याचबरोबर लाल चंदन जे असतं तर ते टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे. पूर्ण डोक्यावरून हे जे स्नान आहे तर ते केलं जातं. अगदी लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यातील मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनीच हे स्नान करायचं आहे आणि अशाच पद्धतीने करायचं आहे. शक्यतो करून या दिवशी तुम्हाला लाल रंगाचे जे कपडे असतात तर ते परिधान करायचे आहेत. काळ्या किंवा निळ्या रंगाचे कपडे चुकूनही परिधान करू नका. आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं आहे. सूर्य उगवतो त्यावेळेस आपल्याला उठायचं आहे, आंघोळ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर भगवान सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. त्यामुळे आपल्या उद्योगधंद्याला, व्यवसायाला वृद्धी येते. आयुष्यामध्ये जर काही अडचणी अडथळे येत असेल तर ते दूर होतात. आरोग्यासंबंधित काही अडचणी अडथळे येत असेल तर ते दूर होतात. सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त होते आणि सूर्यदेवाची आपल्यावरती कायम कृपा असते. त्यामुळे सूर्यदेवाला जल अर्पण केलं जातं. तर सूर्यदेवाला जल अर्पण करत असताना त्यामध्ये तुम्हाला काही वस्तू टाकायच्या आहे. काय करायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडेसे हरभऱ्याची डाळ, त्याचबरोबर आपलं जे खायचं तेल असतं ते, आणि त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ टाकायचा आहे आणि हे अर्घ तुम्हाला सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. हे अर्घ तुम्हाला सकाळीच अर्पण करायचं आहे. जास्तीत जास्त तुम्ही 8 वाजेपर्यंत हे जे अर्घ आहे तर ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे अर्घ अर्पण करत असताना ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्या मनातील एखादी इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. नंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला तुळशीला देखील अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुळशीला पाणी अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. उद्या जर तुम्ही भगवान सूर्यदेवांची पूजा प्रार्थना अर्चना केली तर आपल्या जीवनामध्ये आपल्या कुंडलीमधील जो सूर्यग्रह असतो ना तर तो मजबूत होण्यासाठी खूप लवकर मदत होत असते आणि आपल्याला सुख संपत्ती सत्ता वर्चस्व हे प्रदान होत असतं. या दिवशी दूध उतू घातलं जातं आणि गावाकडे काय केलं जातं तर बाहेर अंगणामध्ये शेणाच्या ज्या गौऱ्या असतात त्या गौऱ्यांवरती हे जे दूध आहे तर ते उतू घातलं जातं. पण आता शहरामध्ये आपल्याला शक्य होत नाही, त्यामुळे मग आपण गॅसवरतीच हे जे दूध आहे तर ते उतू घालत असतो. तर आता तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही शेणाच्या गौऱ्या पेटवून आणि त्यावरती तुम्ही हे दूध उतू घालू शकतात. नसेल शक्य तर तुम्ही आपल्या गॅसच्या शेगडीवरती ह्या ज्या गौऱ्या आहेत त्या न पेटवता आपल्याला डायरेक्टली हे जे बोळकं आहे तर ते त्या गॅसच्या शेगडीवरती ठेवायचं आहे आणि दूध उतू घालायचं आहे. या दिवशी दुधाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं उतू घालण्यासाठी. आता बघा काय होतं, आपल्या घरामध्ये पैशांच्या आपल्याला सतत अडचणी येत असतात, घरामध्ये आपल्याला करमत नाही किंवा घरामध्ये आपल्याला काहीतरी नकारात्मक शक्ती जाणवत असते. कधीही कोणतंही काम हातामध्ये घ्या, त्यामध्ये जर आपल्याला यश मिळत नसेल तर उद्याचा हा जो दिवस आहे तर तो आपल्या जीवनामध्ये खूप खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे उद्या तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर काय करायचं आहे, आता संक्रांतीच्या वेळेस आपण जे सुगड पुजलेलं होतं त्यातलं एक सुगड तुम्हाला घ्यायचं आहे, ते व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर त्यामध्ये गाईचं जे कच्चं दूध असतं ना तर ते तुम्हाला त्यामध्ये भरायचं आहे. गाईचं कच्चं दूध भरलं की त्यानंतर तुम्हाला गॅसवरती हे ठेवायचं आहे.
गॅसवरती ठेवल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जी वस्तू टाकायची आहे ते म्हणजे 1 रुपयाचं एक नाणं आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. हे नाणं टाकलं की त्याचबरोबर थोडीशी चिमूटभर हळद तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. तुमच्याकडे जर केसर असेल तर केसर तुम्हाला टाकायचं आहे. अशा पद्धतीने हे दूध उतू घालायचं आहे. त्यानंतर सर्वात प्रथम याचा जो नैवेद्य आहे तर तो भगवान सूर्यदेवांच्या सूर्यप्रकाशामध्ये त्यांना दाखवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे नैवेद्य आहे म्हणजे हे जे बोळकं आहे तर ते घरामध्ये घेऊन यायचं आहे. त्यातलं जे 1 रुपयाचं नाणं आहे तर ते काढून तुम्हाला स्वच्छ धुवून पुसून आपल्याजवळ ठेवायचं आहे आणि सतत ते आपल्याजवळ राहील तोपर्यंत आपल्या घरामध्ये कधीच पैशांची अडचण येणार नाही. आयुष्यात आपल्याला सोन्याचे दिवस येतील, दारिद्र्य संपून जाईल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. त्यानंतर हे जे दूध आहे तर ते घरातील प्रत्येक व्यक्तीने ग्रहण करायचं आहे. या दुधामध्ये सूर्यदेवाची जी किरणं असतात ना तर ती पडलेली असतात आणि त्या किरणांमध्ये जे तेज असतं तर ते आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं आजारपण हे आपल्या घरामध्ये येत नाही. घरातील व्यक्तींना कोणत्याही प्रकारच्या ज्या वाईट शक्ती त्रास देत असतात ना तर त्या त्रास देत नाही. असा हा प्रभावी उपाय उद्या तुम्ही करा, बघा याचे किती छान आणि प्रभावी असे अनुभव तुम्हाला येतील. फक्त एकच दिवस असा असतो, या दिवशी आपण हे दूध उतू घालत असतो आणि ह्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा, जेणेकरून उद्याचा जो दिवस आहे तर तो प्रत्येकासाठी सुखाचा आणि समाधानाचा जाईल. भगवान सूर्यदेवांची सर्वांवरती भरभरून कृपा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.